नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत वास्तुशास्त्रानुसार घराचा जिना कोणत्या दिशेला असावा. स्वामी भक्तांनो, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला मग जाणून घेऊया. घरात येणाऱ्या अनेक लोकांनी तुम्हाला कधीतरी सांगितले असेल की घरातील जिना चुकीच्या दिशेला झाला आहे, तो बदलून घ्या. पण आपण याकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा आणि गोष्टी घडायला सुरुवात होते. तरीही काही चुका आपल्या लक्षात येत नाही. वास्तुशास्त्रामध्ये घर बांधण्याशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत, ज्याचे पालन केल्यास घरातील वास्तू दोष निघून जातो. यामुळे कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. वास्तू नियमांनुसार घराच्या प्रगतीसाठी जिना योग्य दिशेला असावा. तो जर चुकला तर घरातील सदस्यांच्या यशाच्या पायऱ्याही खुंटतात. त्यामुळेच पंडित इंद्रमणी घनशाल यांनी यावर काय तोडगा दिला आहे ते पाहूया. वास्तुशास्त्रानुसार घराच्या जिन्यासाठी पश्चिम, नैऋत्य, मध्य, दक्षिण, पश्चिम ही दिशा शुभ मानली जाते. या दिशेला जिना बांधणे चांगले असते. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि सर्व प्रकारचे दोषही दूर होतात. लक्षात ठेवा, जिना ईशान्येला आणि घराच्या मध्यभागी नसावा. यामुळे घरात गरिबी येते, घरातील सुख शांती नष्ट होऊ शकते. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, वास्तुशास्त्रानुसार जिन्याच्या पायऱ्यांची संख्या विषम असावी. पायऱ्यांच्या दोन्ही बाजूंचे दरवाजे पूर्व आणि उत्तरेकडील बाजूस उघडणे शुभ मानले जाते. पायऱ्या गोलाकार नसाव्यात. याशिवाय पायऱ्यांखाली स्वयंपाकघर, स्नानगृह, शू स्टँड इत्यादी असू नये. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात. स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या वास्तू टिप्स, स्वामी संदेश, स्वामी कथा, स्वामी लीला ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. धन्यवाद.